रस्त्यावरचं नाटक आमचं, पथनाट्य याला म्हणतात हो. रसिक जनांना वंदन करुणी सुरुवात आम्ही करतो हो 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 हो. माझ्या राजा तू, माझ्या सरदार तू. हे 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 हा.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमी, शाहू, फुले व आंबेडकर यांच्या विचारांनी फुललेल्या या भूमी, आम्ही लिटिल एंजल स्कूल वाडा या शाळेचे विद्यार्थी एक सविनय अभिनय सादर करीत एक पथनाट्य, एक पथनाट्य, एक पथनाट्य. आणि आमच्या पथनाट्याचा विषय आपले संविधान, आपले संविधान, आपले संविधान.
आज की दादा खबर, आज की दादा खबर. काही समाजकंटकांनी संविधानाच्या प्रती जाळल्या, काही समाजकंटकांनी संविधानाच्या प्रती जाळल्या.
काय? संविधानाच्या प्रती जाळल्या? काय चाललंय काय आपल्या या देशात? संविधान, संविधान म्हणजे काय असतं तुला माहिती आहे का? संविधान हे काय असतं हे मला पण माहिती नाही. हा कोणत्या धर्माचा धर्मग्रंथ आहे का? अगं हो ना, मी पण संविधान संविधान खूप दिवसापासून ऐकते. संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन आणि कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान. हे सोडले तर मला संविधानाबद्दल काहीच माहिती नाही. पाहिलं नागरिकांनो, हा आहे आपला भारत देश. इथल्या लोकांना हे सुद्धा माहिती नाहीये की भारतीय संविधान म्हणजे काय असतं. संविधान म्हणजे काय असतं हे माहिती असण्यासाठी वाचन तर असायला हवं. आजकालच्या तरुणांना मोबाईल याशिवाय तर दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचं भानच राहिलं नाही. मला सांगा, इथं उपस्थितांपैकी किती जण अवांतर वाचन करतात? आणि हो, मी शालेय पुस्तकाविषयी नाही. हो, मी वाचते. सांग बरं, कोणतं पुस्तक वाचते? अगं, मी कुठलं पुस्तक वाचत नाही. माझ्या मोबाईलमध्ये एक ॲप आहे, त्याच्यातून मी वाचते. हो हो, वाचते. कुठे ते इंस्टावर रील बघत बसते. सापडे. हो हो, रील बघत असते. तुझ्यासारखी नाही अख्खा दिवस स्नॅपचॅटवर फोटो काढते. हा पोज मारू का तो पोज मारू?
मग तुम्हा पोरींना दुसरे उद्योग धंदे तरी काय? दिवसभर इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, फेसबुक त्याशिवाय सुचते काय तुम्हाला?
ए पबजी, गप. आम्ही तुझ्यासारखा अख्खा दिवस गेम नाही खेळत. खेळलो गे पबजी?
ओय, पबजी नाही, फ्री फायर खेळतो, फ्री फायर. आणि तुमच्या अख्खा दिवस मेकअप लावून हिंडत नाही मी फोटो काढत.
असे कानाखाली फायर काढील ना, आम्हा पोरींमध्ये तुझं काय काम आहे रे?
अरे शांत बसा रे, काय गोंधळ लावलाय इथे? आपल्या संविधानाचा अपमान झालाय आणि तुमचं काय बोलतात चाललंय?
हो मग यांना संविधान, हो मग यांना मोबाईल शिवाय समजेल तेव्हा ना. आता ठेवतील व्हॉट्सअपला स्टेटस, पाठवतील व्हिडिओ आणि करतील समाजात ते निर्माण.
नाही तर काय, नाही तर काय, जाऊ दे, रोज मरे त्याला कोण रडे.
हो बरोबर आहे तुझं, पण आपल्याला काय करायचं आहे? आपण तर इथे संविधान म्हणजे काय हे समजवायला जमलो आहोत.
हो हो, संविधान म्हणजे काय हे सर्वांना माहित असणे काळाची गरजच आहे.
चला तर मग जाणून घेऊया, चला तर मग जाणून घेऊया भारताचे संविधान.
ऐका तर मग, आपल्या भारत देशात संविधान दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. संविधान दिनालाच राष्ट्रीय विधी दिन असे सुद्धा म्हणतात.
एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी एक समिती स्थापन केली गेली. अनेक बैठक व चर्चासत्रांतर ह्या समितीने सादर केलेला मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने स्वीकारले.
जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारताच्या संविधानाचे पहिले प्रारूप एक चर्चेसाठी मांडले गेले.
यावर चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी चर्चा सुरू झाली. ती चर्चा एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल बत्तीस दिवस चालली. या कालावधीत सात हजार सहाशे पस्तीस सुधारणा प्रस्तावित केल्या गेल्या, ज्यापैकी दोन हजार चारशे त्र्याहत्तर वर विस्ताराने चर्चा झाली. तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस संविधान सभेची बैठक चालली. या दरम्यान संविधानाला अंतिम स्वरूप देण्यात आले.
सव्वीस नोव्हेंबर हा आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान योगदानाचा सन्मान करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी संविधान दिन हा साजरा केला जातो.
चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानावर दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. आणखी एक महत्वाची गोष्ट, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू केले गेले.
म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. अरे संविधान म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना हक्क मिळवून देणारा हा पवित्र ग्रंथ
आहे. असा पवित्र ग्रंथ पेटवताना लोकांना लाज कशी नाही वाटत?
आज आपल्या देशाची लोकसंख्या शंभर कोटीच्या वर गेली आहे, तरी सुद्धा अनेक जाती धर्माचे लोक येथे गुणागोविंदाने नांदत आहेत व आपले हक्क बजावत आहेत. हे फक्त आपल्या संविधानामुळे शक्य झाले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या देशाची संविधान लिहून अंमलात आणले. त्या संविधानाचा अपमान करताना लोकांना काहीच वाटू नये हीच मोठी शोकांतिका आहे.
आपल्या भारतीय संविधानाने म्हणजेच आपल्या राज्यघटनेने आपल्याला सहा मूलभूत हक्क दिलेले आहेत. त्यातला पहिला हक्क म्हणजेच समतेचा हक्क. आपल्या भारतीय संविधानानेच समान नागरिक कायदा हा लागू केला आहे. त्याचमुळे भारतातल्या प्रत्येक नागरिकाला हे समान नियम आहेत.
दुसरा हक्क म्हणजे स्वातंत्र्याचा. आपल्या संविधानाने आपल्याला आपले स्वातंत्र्य जोपासण्याचा हक्क दिलेला आहे.
तिसरा हक्क तिसरा हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क. जर आपल्यावर कोण अन्याय अत्याचार करत असेल तर त्या विरुद्ध आवाज उचलण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानानेच दिला आहे.
चौथा हक्क चौथा हक्क म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा हक्क. आपल्याला आपल्या धर्मानुसार आचरण करण्याचा अधिकार हे संविधानाने दिला आहे.
आणि पाचवा हक्क म्हणजे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. या हक्कात आपण आपल्या आवडीनुसार शिक्षण घेऊ शकतो व आपल्या संस्कृतीला जपू शकतो.
सगळ्यात शेवटचा व महत्त्वाचा हक्क घटनात्मक उपयोजनाचा हक्क. या हक्कामुळे आपल्याला आपले इतर मूलभूत अधिकार सुरक्षित ठेवता येतात.
अशा प्रकारे संविधानाने आपल्याला विविध प्रकारचे हक्क मिळवून दिले आहेत. हाच संविधानाचा मोठा गौरव असेल.
अशा प्रकारे संविधानाने आपल्याला विविध प्रकारचे मूलभूत हक्क दिलेले आहेत आणि अशा संविधानाचा गौरव करण्यासाठी आम्ही तुमच्या समोर एक गीत सादर करीत आहोत आणि त्या गीताचे बोल आहेत, सोडवा संविधान हो, सोडवा संविधान.
भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखण्या पेरतो, पेरतो गा माये. घेरल ग घेरल ग थांबले वारत हो कुणी, थांबले वारत हो कुणी, सोडवा सोडवा संविधान, उगवता मनुकाळ, उगवता मनुकाळ, काळे जुलमाचा गजाळे, जागे पहारे श्वासावरी, काळ्या साऱ्या मरणादारी, मनगटाच्या जोरावरी, माझे हवळा घरावरी, कुठं शोधू लोकशाही, लोक मेले उरली शाही, गेला गेला गे बाई, गेला देशाचा परान. स्वातंत्र्याचा रोज खून, समतेची ना उरली खून, बंधुता दंगलीचे रान, बंधुता दंगलीचे रान, न्यायाचा हरवला प्राण. आले आले गे बाई, आले दिला उधान. या देशाच्या प्रत्येक नागरिकाला संविधानानं काहीतरी दिलेलं आहे. हे संविधान दिल्लीच्या जंतर मंतरवर जाळलं गेलं. पुढे एका शब्दाने विचारलं नाही हे तुम्ही का केलं आणि या संविधानाने आम्हाला काय दिलं. चल चल, तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा. तुम्ही चालक मालक, तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा. तुम्ही मीडियावाले, तुम्ही.
मीडियावाले, पेपरवाले सांगा, तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा. जर आज एकटीला जर आज एकटीला नसता सुरेल गळा, तर खुल्ला असता का चॅनलवाला मळा? तुम्ही काळ्या कोटाचे काय? तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुम्ही मतदार बंधू, तुम्ही मतदार बंधू सांगा, अहो सांगा, हो सांगा. तुम्ही पुढारी दादा सांगा, तुम्ही पेपरवाले सांगा, ए वकील दादा सांगा, अहो सांगा, हो सांगा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
माझा भारत, माझा भारत, माझा भारत.